नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा आरटीओ कार्यालया परिसरामध्ये धोकादायक झाड हे भविष्यातील मोठी दुर्घटना होण्यास कारणीभूत ठरत आहे. या अनुषंगानं Guruchya batmyanचा जो सातारा आवाज हा व्यासपीठ आहे, या व्यासपीठावरती Guruchya batmyanच्या प्रेक्षकांकडून सूचना आलेली आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणचं जे धोकादायक झाड आहे ते संबंधित पालिकेच्या वृक्ष विभागानं तात्काळ हटवावं अशी मागणी देखील केली जात आहे. एकूणच सातारा शहरामध्ये मान्सूनच्या आगमनापूर्वी आपत्ती व्यवस्थापनाच्या नियमानुसार धोकादायक ठरणाऱ्या वृक्षांची छाटणी करणं असेल, त्या वृक्षांची तोड करणं असेल, हे करण्याचं दायित्व हे साताराच्या वृक्ष विभाग आणि संबंधित यंत्रणेकडून करण्यात येत आहे. मात्र सातारा आरटीओ कार्यालय परिसरामध्ये असणाऱ्या आरटीओ कार्यालयापासून सातारा क्लबकडे जाणाऱ्या रस्त्यावरती धोकादायक पद्धतीनं वटलेलं एक झाड आज कुंपण तोडून पडण्याच्या तयारीत आहे. हे झाड भविष्य काळामध्ये पादचारी असेल, चालणारा असेल किंवा वाहन चालक असेल याच्यावरती पडून मोठी दुर्घटना घडण्याची नक्की मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. संबंधित पालिकेच्या या विभागाला मी Guruchya batmyanतर्फे आवाहन करतो की हे तात्काळ येथील वठलेलं झाड हटवणं गरजेचं झालेलं आहे. पालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अभिजित बापट यांच्या माध्यमातून सातारा पालिकेचा कारभार निश्चितच चांगल्या पद्धतीने सुरू आहे. एकूणच प्रतिबंधात्मक असलेली ही सूचना मुख्याधिकारी साहेब आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा Guruchya batmyanचा प्रयत्न आहे. आपल्या वृक्ष विभागाच्या माध्यमातून हे धोकादायक असलेले झाड तात्काळ हटवावं आणि भविष्यातील येथील घडणारी दुर्घटना आपण टाळावी अशी मी विनंती करत आहे.